आता आपण खरं तर या ठिकाणी के के हॉटेल डिंगोरे, डिंगोरे ग्रामपंचायतीचे सदस्य संपतराव खरात यांच्याकडे आपण आलेलो आहे. यांना आपण अमृत ज्यूस दिलेला होता. संपतराव खरातांना काय फरक पडला, आपणच त्यांच्या तोंडून जाणून घेऊ. साहेब, तुम्ही तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला काय आजार होता आणि तुम्हाला काय अमृत ज्यूसच्या माध्यमातून फरक पडला, हे खरं तर या ठिकाणी आम्हाला सांगायचं आहे.
माझं नाव संपत किसन खरात, राहणार डिंगोरे. मला बऱ्याच दिवसापासून कंबर, मणका ते आजार होता. 2012मध्ये माझा ॲक्सिडेंट झाला. त्या ॲक्सिडेंटमध्ये माझे बरेचसे एक एक साईड पूर्ण दुखायची. जेवण जेवण करायला बसलं तरी मला चमका निघायची. शिंगाडे साहेब माझ्या 6 महिन्यापासून येत होते का हे औषध घ्या, अमृत ज्यूस घ्या. त्याच्या माध्यमातून बऱ्याच लोकांना फरक पडलाय. तर माझा विश्वास काही बसला नाही. बरेचसे लोकांचे रिझल्ट बघितल्यावरती मी शेवटी निर्णय घेतला की हे औषध घेऊन बघू आपण. माझ्या मित्रांनी सांगितलं, हे औषध घे, डिंगोर गावामध्ये बऱ्याचशा लोकांना फरक बी पडलेला आहे. तुम्ही औषध घेतलं तर मला 8च दिवसामध्ये माझ्या सगळे चमका, संधिवाताचे सगळं सगळं बरं झालं आणि आता मला बरं वाटतंय. आणि त्याच्यानंतर माझे डोळे आले. डोळे आले, 2-3 दिवस बरेच तकलीफ होत होती. तर शिंगाडे साहेब परत आले, बोलले, डोळ्यामध्ये अमृत ज्यूस टाका. अमृत ज्यूस टाकल्यावरती दुसऱ्याच दिवशी माझे डोळे क्लिअर झाले. हे एकदम अतिशय चांगले. लोकांनी याच्यावर विश्वास ठेवून आपले आजार, बरेचसे आजारावर चालतं, सगळे आजार बरे होतात. याची किंमत पण एवढी नाही. लोकांनी याचा फायदा घ्यावा.
साहेब, तुम्हाला मला काय म्हणायचं की तुम्ही किती दिवस झाले दवाखाने हे सगळे करत होते आणि आतापर्यंत काही पैसा किती खर्च केला दवाखान्याला?
माझे हॉस्पिटलला पैसे बरेच खर्च झाले. मुंबईपासून पुन्हा इथं गावाला आल्यावर इकडे आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये सगळे दवाखाने, पण केमिकलची औषधं, फक्त इंजेक्शन आणि औषधापुरतं बरं वाटायचं. नंतर औषधं संपले का परत माझं जसं आहे तसंच दुखणं व्हायचं. माझी पाठीचं आहे ना पूर्ण पाठ एकदम दगडासारखी झाली घट्ट, ते पण सगळं लूज झालेलं आहे शरीर.
बघा, या ठिकाणी संपतराव खरात यांना अतिशय चांगल्या पद्धतीनं अमृत ज्यूसच्या माध्यमातून फरक पडलेला आहे. आणि अतिशय अमृत ज्यूस म्हणजे एकही फूड सप्लिमेंटरी ज्यूस आहे. हे रोगप्रतिकार शक्ती, इम्युनिटी पॉवर वाढवतं. अशा पद्धतीनं अतिशय प्रत्येक आजारावर प्रभावी काम करणारं हे रियांश अमृत ज्यूस नावाचं फूड सप्लिमेंटरी आहे. मानव जातीसाठी अतिशय उपयुक्त आहे. तर प्रत्येक व्यक्तीनं याच्यावर विश्वास ठेवून ते घ्यावं आणि आजारमुक्त व्हावं, हेच खरं तर मला संपतरावच्या आलेल्या अनुभवानुसार मला या ठिकाणी सांगायचंय. हर हर रियांश, घर घर रियांश.